दरवर्षी दिवाळीपूर्वी धनत्रयोदशीचा सण साजरा केला जातो. या दिवशी धनाची देवता कुबेर आणि धन्वंतरी यांची पूजा केली जाते. या दिवशी प्रामुख्याने खरेदी केली जाते. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. यावर्षी 18 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा होणारा धनतेरस हा 5 दिवसांच्या दिवाळी सणाचा पहिला दिवस आहे आणि घरात संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य आणण्यासाठी हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. पारंपरिकपणे धनतेरसला मौल्यवान वस्तू खरेदी केल्याने संपत्तीची देवी लक्ष्मी आणि संपत्तीचा देव भगवान कुबेर यांना तुमच्या जीवनात आमंत्रित केले जाते असे मानले जाते. धनतेरसनंतर नरक चतुर्दशी, दिवाळी, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणूनच याला धन्वंतरी जयंती असे म्हणतात. धनतेरसची तारीख, खरेदीचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर तिथीबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या गोष्टींची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्याचं महत्त्व काय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर धनत्रयोदशीचा पूजा मुहूर्त 18 ऑक्टोबर सायंकाळी 7:16 ते 8:20 असणार आहे. धनतेरसच्या दिवशी खरेदीसाठी शुभ मुहूर्त सकाळी 7:11 ते रात्री 8:35 आहे. या व्यतिरिक्त दुपारी 12:01 ते 12:48 अभिजित मुहूर्त आणि दुपारी 1:51 ते 3:18 लाभ उन्नतिया देखील अत्यंत फलदायी मानला जातो. यावेळी सोने, चांदी, भांडी किंवा देवदेवतांच्या मूर्ती खरेदी केल्याने तुमच्या घरात आशीर्वाद, संपत्ती आणि सौभाग्य येते. यावर्षी धनतेरसच्या दिवशी पूजेसाठी सर्वोत्तम वेळ संध्याकाळी 7:44 ते 8:41 असणार आहे. यावेळेस भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि संपत्तीचे देवता कुबेर यांची आपण पूजा करणार आहोत. धनतेरसचा उल्लेख आला की सर्वात आधी मनात येणारी गोष्ट म्हणजे खरेदीची परंपरा. ही परंपरा लोकांमध्ये धार्मिक श्रद्धा म्हणून अस्तित्वात आहे. सोने आणि दागिने. सोने हे पवित्रता आणि संपत्तीचे प्रतीक आहे. तर या दिवशी सोने खरेदी करणे हे घरात लक्ष्मी देवीच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. चांदीच्या वस्तू. चांदी शक्ती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. चांदीची नाणी, भांडी आणि मूर्ती नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि घरात सौभाग्य आणतात. धनत्रयोदशीच्या दिवशी सर्वात लोकप्रिय खरेदी म्हणजे सोने. ते सोन्याचे दागिने किंवा नाणी असू शकतात. म्हणूनच सर्व दागिन्यांच्या दुकानांमध्ये गर्दी पाहायला मिळते. सोने एक मौल्यवान धातू आहे आणि समृद्धीशी संबंधित आहे. तार्किकदृष्ट्या सोन्याच्या गुंतवणुकीमुळे कधीही तोटा होत नाही. म्हणून धनत्रयोदशीचे असा एक दिवस आहे जेव्हा सर्व कुटुंबातील फायदेशीर गुंतवणूक करून त्याची संपत्ती वाढवतात. त्याचबरोबर सोने खरेदी करणे परवडत नाही. जर तुम्ही करू शकत नसाल तर काळजी करू नका. धनत्रयोदशीला काय खरेदी करावी याच्या यादीत चांदीलाही खूप शुभ मानले जाते. तुम्ही चांदीचे दागिने, देवी देवतांचे मूर्ती, चांदीची भांडी किंवा अगदी चांदीचे सजावटीचे असे वस्तूही तुम्ही खरेदी करू शकता. चांदीचे मूल्य देखील सतत वाढत आहे आणि ही गुंतवणूक ही अत्यंत फायद्याची मानली जाते. आपल्या देवघरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही देवाची जर मूर्ती नवीन बनवून घ्यायची असेल तर हा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो. अशी चांदीमध्ये तुम्ही माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा या दिवशी नक्कीच बनवून घेऊ शकता आणि माता लक्ष्मीचं आगमन आपण धनतेरसच्या दिवशी नक्कीच आपल्या देवघरामध्ये करू शकता. चांदी खरेदी ही अत्यंत सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि घरात सुसंवाद आणते असे मानले जाते. चांदीची भांडी, देवतांच्या मूर्ती किंवा नाणी हे लोकप्रिय पर्याय आहेत, कारण ते पवित्रता आणि समृद्धीशी संबंधित आहेत. स्वयंपाकघरामध्ये लागणारी भांडी किंवा देवपूजेमध्ये लागणारी भांडी या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते. परंपरेनुसार धनत्रयोदशीला धातूची किंवा पितळी भांडी खरेदी केल्याने संपत्तीचा प्रवाह वाढतो आणि घरगुती सुसंवाद सुनिश्चित होतो. दिवाळीच्या उत्सवात अनेक कुटुंबे या नवीन वस्तूंचा वापर करतात, ज्यामुळे सकारात्मक वातावरणमध्ये आणखी भर पडते. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोने, पितळ, चांदी इत्यादी धातू शुद्ध आणि शुभ मानले जातात. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी लोक पितळेची भांडी आणि सोन्या चांदीचे दागिने इत्यादी खरेदी करतात. पितळेची भांडी तुमच्याकडे जर मुबलक असतील तर अशा शोभेच्या वस्तू, आता इथे पहा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, हे पितळेचं शुभ लाभ आहे. अशा गोष्टींचीही तुम्ही खरेदी नक्कीच करू शकता. धनतेरसच्या दिवशी पितळेची भांडी खरेदी करण्याची परंपरा खूप जुनी आहे. धार्मिक श्रद्धेनुसार पितळ हा धातू भगवान धन्वंतरी यांचा प्रिय धातू मानला जातो. या धातूची भांडी घरी आणल्याने घरात आरोग्य, सौभाग्य आणि संपत्ती वाढते. पितळ खरेदी केल्याने घरात 13 पट फायदा होतो आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ही भांडी तुम्ही स्वयंपाकासाठी किंवा पूजेसाठी वापरू शकता. पितळी भांड्यांमध्ये तुम्ही देवपूजेमध्ये लागणारे साहित्य जसं की दिवे असतील, समया असतील, निरंजन अशा बऱ्याच गोष्टींची तुम्ही नक्कीच या दिवशी खरेदी करू शकता. चांदीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, गणपती बाप्पांची मूर्ती असेल, याचीही खरेदी तुम्ही या दिवशी करू शकता. जर तुम्हाला तुमच्या घरातील सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर धनत्रयोदशीला कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. यंत्र असतील तर या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नक्कीच त्याची पूजा करून त्याची स्थापना तुम्ही या दिवशी देवघरामध्ये करू शकता. तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी खरेदीच्या मुहूर्तावरती नक्कीच तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता.
बरीच यंत्र आहेत, ते जरी घ्यायचे नसतील, अशी मूर्ती घ्यायची असेल तरीही इथे पहा माझ्याकडे अशी कुबेर मूर्ती आहे. दिवाळीमध्ये या मूर्तीची नक्कीच पूजा केली जाते आणि नंतर आपण ही मूर्ती आपल्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपण ही मूर्ती तिजोरीमध्ये ठेवू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या संपूर्ण आवडीच्या गोष्टी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. याच्यामध्ये दक्षिणावर्ती शंखही तुम्ही या दिवशी खरेदी करून घरी आणू शकता. कवड्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी 5 पिवळ्या कवड्या खरेदी कराव्यात आणि त्या देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण कराव्यात. यातून तुम्हाला पैसेही मिळतील आणि तुमच्या करिअरसोबतच तुमचा व्यवसायही झपाट्याने वाढेल. धनत्रयोदशीला धने खरेदी करण्याची परंपरा देखील विशेष महत्त्वाची आहे. या दिवशी धने खरेदी करून ते देवी लक्ष्मीला अर्पण करावेत. नंतर यातील काही धने आपल्या तिजोरीत किंवा पैसे साठवण्याच्या ठिकाणी ठेवावेत. असे केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होते. हे धने केवळ संपत्तीचे प्रतीक नाही तर शुभ ऊर्जेचा वाहक देखील आहे, जे आर्थिक स्थिरता आणतात. धनत्रयोदशीला बत्ताशे खरेदी करणे शुभ आणि फायदेशीर मानले जाते, कारण ते समृद्धीचे प्रतीक आहे. आणि बत्ताशे खरेदी करणे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणण्यासाठी एक पारंपरिक आणि शुभ काम आहे. बत्ताशे हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीला लक्ष्मी पूजनात बत्ताशाचा नैवेद्य दाखवला जातो आणि ते प्रसाद म्हणून आपल्याला वाटले जातात. बत्ताशे खरेदी करणे ही एक पारंपरिक आणि शुभ प्रथा आहे, ज्यामुळे घरात लक्ष्मी आणि समृद्धीचा वास होतो असेही मानले जाते. आणि लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे पूजेमध्ये जुने बत्ताशे मांडू नका. नवीन बत्ताशांची खरेदी करूनच आपल्याला ते पूजेमध्ये मांडायचे आहेत. या शुभ दिवशी नवीन झाडू खरेदी करणेही अत्यंत शुभ मानले जाते. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडू खरेदी केल्याने घरातील दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होते असे म्हटले जाते. धनत्रयोदशीला खरेदी केलेला झाडू प्रथम पूजा करून नंतर घरात वापरायला सुरुवात करावी. त्यामुळे देवी लक्ष्मीचा तुमच्या घरात कायमचा निवास होतो आणि घरात बरकत राहते. या दिवशी झाडू खरेदी करण्याबाबत आणखी असा एक समज आहे की असे केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडत नाही. यासोबतच काही लोकांचा असाही विश्वास आहे की या दिवशी घरात झाडू आणल्याने आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये नकारात्मकता पसरते. एवढेच नाही तर नवीन घरात जर प्रवेश करत असाल तर झाडू घेऊनच प्रवेश करायचा आहे. असे केल्याने अत्यंत ते शुभ मानले जाते. त्यात घर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येक कुटुंबात झाडूचा नियमित वापर केला जातो. स्वच्छता ही देवी लक्ष्मीला आकर्षित करते असे म्हटले जाते की त्यामुळे धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे धनत्रयोदशीला नवीन झाडू आणण्यापूर्वी घरातील जुना झाडू काढून टाकावा.
धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धनसंपत्तीचे प्रतिनिधित्व करणारे आणि तेरस हा शब्द 13वा दिवस दर्शवतो. 5 दिवसांचा दिवाळी सण अधिकृतपणे या दिवशी सुरू होतो. असे मानले जाते की या दिवशी समुद्रमंथन किंवा समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी दुधाच्या सागरातून प्रकट झाली. मीठ आणल्याने तुमच्या घरातील वास्तुदोष देखील दूर होतो. वाईट नजरेचा प्रभावही दूर होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ घरात आणल्याने राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो अशी समजूत आहे. धनत्रयोदशीला खरेदी करणे महत्त्वाचे आहे, परंतु शास्त्र या दिवशी काही वस्तू खरेदी करण्यास मनाई करते. काचेची भांडी, काचेचा संबंध राहूशी आहे, जो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. तेल आणि तूप तर या दिवशी या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जात नाही. काळ्या वस्तू या नकारात्मकतेचे प्रतीक मानल्या जातात. त्याचबरोबर लोखंडी वस्तू, प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तूही खरेदी करू नयेत. या दिवशी शनी, केतू आणि राहूशी संबंधित वस्तू खरेदी करणे टाळावे. धनतेरसला राईचे तेल खरेदी करणे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार राईच्या तेलाचा शनिदेवाशी संबंध असून ते अर्पण केले जाते. या दिवशी तेलाचे दान केल्याने कुंडलीतील शनीची स्थिती कमकुवत होते, तसेच अशुभ परिणाम देखील मिळतात. या दिवशी माता लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टी नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. धनत्रयोदशीसाठी बाजारपेठा अगोदरच सजल्या असून रस्ते आणि दुकाने ग्राहकांच्या गर्दीने फुलून गेली आहेत. शास्त्रामध्ये काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या पाहिजेत. धनत्रयोदशीला या वस्तू खरेदी केल्याने घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. तसे हिंदू धर्मात खूप शुभ मानले जाते. धनतेरस हा एक सुंदर सण आहे जो समृद्धी आणि आनंद साजरा करतो. धनत्रयोदशीसाठी काय खरेदी करायची असा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळा पडला असेल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. धनत्रयोदशीसाठी अनेक विधी असताना लक्षात ठेवण्याची मुख्य गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्व प्रक्रिया तुमच्या हृदयातून पार पाडणे आवश्यक आहे. तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांना सामील करून घ्या आणि एकत्र येऊन घर सजवा, वातावरण आनंदी आणि उत्साही बनवा. हा दिवस संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्यात गुंतवणूक करण्यासाठी परिपूर्ण आहे. सोन्या चांद्यापासून ते स्वयंपाकघरातील भांडी, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, नाणी आणि मूर्तीपर्यंत प्रत्येक खरेदी विपुलता आणि देवी आशीर्वादाचं प्रतीक आहे. शुभ वस्तू निवडून आणि योग्य विधी पाळून कुटुंबे धनतेरस साजरे करू शकतात आणि पुढील वर्षासाठी आनंद, समृद्धी आणि यश सुनिश्चित करू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.